नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडी अंतर्गत नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओचा विषय आहे भारताच्या पहिली ते 12वी पंचवार्षिक योजना कोणती होती आणि त्याचा विषय काय होता आणि कोणत्या तारखेला ते वर्षी ते चालू झालं होतं, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. पहिली ते 12वी पंचवार्षिक योजना कालावधी हा आपला चालू घडामोडीचा विषय आहे. पहिली पंचवार्षिक योजना 1951 ते 1956 दरम्यान होती. तिचा विषय होता शेती विकास. दुसरी पंचवार्षिक योजना होती 1956 ते 1961. तिचा विषय होता अवजड उद्योग विकास. तिसरी पंचवार्षिक योजना होती 1961 ते 1966. विषय होता शेती व उद्योग विकास. आणि वार्षिक पंचवार्षिक योजना होती 1966 ते 1969. चौथी पंचवार्षिक योजना होती 1969 ते 1974. स्थैर्यसह आर्थिक विकास याचा विषय होता. पाचवी पंचवार्षिक योजना होती 1974 ते 1978 दरम्यान. दारिद्र्य निर्मूलन, गरिबी हटाव हा त्याचा विषय होता. आणि 1978 ते 1980पर्यंत वार्षिक पंचवार्षिक योजना होती. सहावी पंचवार्षिक योजना होती 1980 ते 1985. जीवनमानाची गुणवत्ता वाढवणे हा त्याचा विषय होता. सातवी पंचवार्षिक योजना होती 1985 ते 1990. विषय होता सामाजिक कल्याण व दारिद्र्य निर्मूलन हा त्याचा विषय होता. नियोजन सुटीचा काळ 1990 ते 1992. आठवी पंचवार्षिक योजना होती 1992 ते 1997. विषय होता अर्थव्यवस्थेला गती देणे. नववी पंचवार्षिक योजना होती 1997 ते 2002. विषय होता सामाजिक न्याय व समानतेसह आर्थिक वृद्धी प्राप्त करणे. दहावी पंचवार्षिक योजना होती 2002 ते 2007 दरम्यान. विषय होता शिक्षण. 11वी पंचवार्षिक योजना होती 2007 ते 2012. विषय होता सामाजिक सेवा. आणि 12वी पंचवार्षिक योजना होती 2007 ते 2012, सामाजिक सेवा. अशा रीतीने आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पहिली ते 12वी पंचवार्षिक योजनेचा कालावधी नेमका काय होता आणि त्या पंचवार्षिक योजनेमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय होते याचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन चालू घडामोडीचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपल्या चॅनलवरती आपण पोलीस भरती, तलाठी भरती, शिक्षक भरती यासारख्या सरळ सेवा यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडीच्या अंतर्गत आपण शॉर्ट व्हिडिओ बनवत असतो आणि माहिती चालू चालू घडामोडीच्या अंतर्गत माहिती देत असतो. या दृष्टीने विद्यार्थ्यांना हा छोटीशी मदत व्हावी असाच उद्देश घेऊन हा व्हिडिओ मी बनवला आहे. आजचा व्हिडिओचा विषय होता पहिली ते बारावी पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता आणि नेमकं त्या योजनेमध्ये काय मागणी होती हे आपण बघितले आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेत देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.